हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. आज मी उरलेल्या भातापासून छान अशी कुरकुरीत आणि खमंग रेसिपी बनवणार आहे. तर जाऊया आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक 1.5 वाटी होईल एवढा उरलेला भात घेतला आहे आणि तो आता आपल्याला थोडा थोडा करून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचा आहे. एकदाच होणार नाही आहे, त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये तो वाटून घेणार आहे. तर इथे अर्धा भात मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे आणि अर्धा बाजूला ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालूया थोडंसं दही. तर 1.5 वाटी भातासाठी मी एक पाऊण वाटी दही होईल एवढं दही घेणार आहे. तर ते इथे 2 ते 3 चमचे मी दही घातलेलं आहे. त्याच्यानंतर एक 2 ते 3 चमचे आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, कारण आपल्याला हे मिश्रण पातळ बनवायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घातलं आहे. आणि अशा प्रकारे बारीक अशी त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती बारीक पेस्ट तयार झालेली आहे. तर ही आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि जो उरलेला भात आहे तो पण अशाच प्रकारे आपल्याला वाटून घ्यायचा आहे. जास्त पातळ बनवायचं नाही आहे, तर पाणी आपल्याला कमीच वापरायचं आहे. गरजेनुसार पाणी घालून ते वाटून घ्यायचं आहे. भात मी बारीक वाटून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पाऊण कप बारीक रवा घालून घ्यायचा आहे. बारीक रवा जर तुमच्याकडे नसेल तर मोठा रवा तुम्ही जरासा मिक्सरमध्ये फिरवून तो घातला तरी चालेल. त्याच्यानंतर 1 वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पण मी ते अर्धं घातलेलं आहे आणि अर्धं मी बाजूला ठेवलं आहे. जर आपल्याला नंतर लागलं तर आपण घालायचं आहे. इथे मी हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं बारीक चिरून घेतलं आहे आणि खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर हे सगळे पदार्थ पण आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. खोबरं तुम्ही नाही घातलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर आवडत असेल तर घालायचं, नाहीतर नाही घातलं तरी चालेल. इथे तुम्ही कांदा पण बारीक चिरून घातला तरी चालेल, पण कांदा शेवटी घाला जर घालत असाल तर, नाहीतर मग कांद्याला पाणी सुटतं आणि ते मिश्रण अजून पातळ होण्याची शक्यता असते. आता इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सगळे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला हे मिश्रण जर जास्त पातळ वाटत असेल तर उरलेलं पीठ पण तुम्ही घालून घेऊ शकता आणि जर मिश्रण जास्त पातळ नसेल तर नाही घातलं तरी चालेल. तर आता आपण अगोदर मिक्स करून घेऊया व्यवस्थित आणि त्याच्यानंतर हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे, बऱ्यापैकी जाडसर झालेलं आहे आणि रवा पण आहे तो पण भिजला पाहिजे. त्याच्यानंतर अजून ते दाट होईल, घट्ट होईल. तर एक 15 मिनटं मी तसंच ठेवणार आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये थोडासा खायचा सोडा घालून घेते, अर्धा चमचा होईल एवढा, आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सोडा पण आपल्याला शेवटीच घालायचा आहे किंवा अगोदर घातला तरी चालेल. आणि मिक्स करून घेते. आता बघा किती घट्ट झालेलं आहे मिश्रण. रवा पण आपला चांगला भिजला आहे, त्याच्यामुळे एवढं घट्ट झालेलं आहे. आणि मी ते तांदळाचं पीठ अजून घातलं नव्हतं, तर अर्धी वाटी ते मला तांदळाचं पीठ लागलेलं. तुम्हाला जर जास्त लागलं तर तुम्ही जास्त पण घालू शकता, कारण मिश्रण कसं पातळ आहे की जाड आहे त्याच्यावर आहे. आणि आता आपण हे ह्याचे वडे बनवायला घेऊया. तर मी ते तेल पण गरम करत ठेवलेलं आहे आणि वडे कशा प्रकारे बनवायचे ते दाखवते मी तुम्हाला. आपण जसे मेदू वडे बनवतो तशाच आकाराचे आपल्याला वडे बनवायचे आहेत. तर मी हाताला तेल लावून घेतलं आहे आणि थोडंसं पीठ घेऊन त्याचा अशा प्रकारे गोल असा पसरट गोळा करून घ्यायचा आहे आणि मधून त्याला होल करायचा आहे. जर पीठ जास्त चिकट वाटत असेल किंवा हाताला जर चिकटत असेल तर तुम्ही दुसऱ्या प्रकारे पण बनवू शकता, जसं आपण मेदू वडे बनवतो तशा प्रकारे. तर हे आता मी वडे बनवते आणि तेल पण आपलं गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये तळून घेऊया. तर इथे छान असे कुरकुरीत आणि खमंग असे वडे तयार होतात उरलेल्या भातापासून. तर आता हे वडे आपण मंद किंवा मीडियम गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त मोठा गॅस करायचा नाही आहे, नाहीतर मग ते वरून करपले जातात. तर आपण हळूवारपणे हे वडे छान असे भाजून घेऊया. आणि ते वडे फ्राय झालेले आहेत, बघा कलर किती छान आलेला आहे. तर हे आता बाजूला काढून घेते मी आणि दुसऱ्या प्रकारे कशा प्रकारे आपल्याला वडे बनवता येतील ते दाखवते तुम्हाला. तर इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि पाण्याचा हात लावून आपल्याला थोडंसं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे पीठ आपल्या हाताला चिकटत नाही. आणि जसं आपण मगाशी गोळा बनवलेला तसाच पसरट गोळा बनवायचा आहे आणि त्याला मधून होल करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा सहज तयार होतात वडे आणि पीठ पण हाताला चिकटत नाही. तर अशा प्रकारे पण तुम्ही बनवले तरी सोपे होईल तुम्हाला बनवायला. तर अशाच प्रकारे आपण जे बाकीचे आपले वडे आहेत ते सगळे बनवून घेऊया आणि फ्राय करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले छान असे खमंग आणि कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.